Hi hello Namaskar. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर मी काल सकाळी माझं सर्व आवरून झाल्यानंतर मी गेलेली पनवेलला. माझी बहीण राणी तिच्यासोबत तिच्या नंदेचा आहे साखरपुडा, म्हणून त्याच्यासाठी तिला साडी घ्यायची होती. म्हणून ती बोलली चल चॉईस करायला माझ्यासाठी साडी. तर गेलेली मी तिच्यासोबत, माझं काम पण आवरून झालेलं. तर ती बोलली का मला काठाची साडी नको, मला अशी फॅन्सीमध्ये एखादी साडी बघ, चॉईस कर. तर ती साईडला पिस्ता कलर दिसतो ना, जे घडी घालतात ती साडी छान वाटली. तसा कलर पण नव्हता तिच्याकडे आणि तिला पण आवडली. तर म्हटलं तीच घ्यावा. पनवेलमध्ये न्यू कल्याणी साडी दुकान, तिथे गेलेलो आम्ही. ही साडी तिथे चॉईस केलेली. पाहू शकता तुम्ही किती छान छान साड्या आहेत नवरीसाठी वगैरे. काठामध्ये पण खूप छान छान साड्या होत्या, पण ती म्हणत होती की मला काठामध्ये नको, मी सध्या साखरपुड्यासाठी फॅन्सीमध्येच घेईन, लग्नासाठी काठामध्ये घेईन. तर म्हटलं ठीक आहे. तर आणि मस्त मस्त साड्या होत्या, पाहू शकता. माझी पण इच्छा होती एखादी साडी घ्यायची, पण यंदा माझ्या जवळचा असं कोणाचं सध्या लग्न ठरलेला पण नाही, म्हणून मग नंतरच घेईन असा विचार केला.
माझ्या बहिणीच्या मुलीला कपडे घेण्यासाठी गेलेले.
त्यानंतर गेलेली मी. कपडे पाहू शकता तुम्ही, हा फ्रॉक घेतलेला तिच्यासाठी, वन पीस, खूप छान कलर पण वाटत होता आणि न्यू पॅटर्न होता हा. तर हा घेतला मी.
माझ्या बहिणीच्या मुलीला म्हणजे भूमीला पण खूपच आवडला हा ड्रेस.
हाय, तर तुम्ही बघितलंच असेल मी गेलेली पनवेलला, साडी घ्यायची ती बहिणीसाठी. तर ती बोलली का साडी चॉईस करायला चल माझ्यासोबत, म्हणून मी गेलेली. तर पनवेलला गेले आणि आपल्यासारखे लेडीज असे खाली हात आले तसं कधी होतच नाही. आणि मला 2-3 म्हणजे माझ्यासाठी वस्तू घ्यायच्याच होत्या. तर त्यातली मेन वस्तू महत्त्वाची म्हणजे हे शूज. आता मी वॉकिंगला जाते चालण्यासाठी, तर म्हटलं चप्पल नको, चप्पल कशी पायाला पण लागते जास्त चालायचं असल्यावर. तर मी हे शूज घेतले. माझ्याकडे असे कलर अशा प्रकारचे शूजच नव्हते, फर्स्ट टाईम घेतलेत मी हे पॅक शूज. तर कसे वाटले माझे शूज? आणि दुसरी वस्तू म्हणजे मला माझा मोबाईलचा कवर खराब झालेला, तर हा मी मोबाईलचा कवर आणला. मोबाईलचा कवर असला मेन म्हणजे मोबाईल पण सेफ राहते आणि मुलं वगैरे घेतात ना मोबाईल, म्हणून मी कवर आणला. आणि लॅक्मे कॉम्पॅक्ट पावडर संपलेली माझी, ती पण घेतली. आणि ही मॅटची लिपस्टिक आहे, ह्या शेडची लिपस्टिक पण नव्हती माझ्याकडे. आणि आता लग्न सीझन आले बोलल्यावर या वस्तूंची गरज लागतेच. आणि स्वस्त्यात मस्त पण एकदम उपयोगी वस्तू म्हणजे हे टिकटॅकची चापं पण नव्हती माझ्याकडं. अशा प्रकारे मी छोटीशी माझी खरेदी केली. कशी वाटली तुम्हाला माझी छोटीशी शॉपिंग? आणि जर व्हिडिओ युजफुल असतील, तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब केल्यावर हा मला पण वाटतं की आवडतात माझे व्हिडिओ सगळ्यांना, म्हणून मला उत्सुकता पण वाढते. तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. बाय. त्यानंतर घरी आल्यानंतर मी जेवणाच्या तयारीला लागलेली. माझ्यासाठी मी जेवणात बनवलेलं बेसनचं पिठलं. अशा प्रकारे पहिल्यांदा मिक्सरमध्ये टोमॅटो, मिरची, लसूण, आलं मिक्सर बारीक करून घेतलं. त्यानंतर छोट्याशा अशा कढईमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता यांची फोडणी दिल्यानंतर आपली जी कांदा कट केलेला होता तो टाकून जी प्युरी केलेली ती टाकली. चांगली तेल सुटेपर्यंत ती पण मस्त अशी फ्राय करून घेतली. त्यानंतर मी दुसरीकडे बेसन पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं गुठल्या फोडून वगैरे ते पण टाकलं. हळद, जिरे, हळद, गरम मसाला वगैरे टाकून झाल्यानंतर माझ्या एकटीचा असा मंगळवारचा उपवास असल्यानंतर मी माझ्या आवडीच्या भाज्या करते, जेणेकरून जास्त करून ह्या भाज्या ज्या मी करते त्या दुसऱ्या माणसांना आवडत नाही, म्हणून मी ज्या दिवशी मंगळवार असेल त्या दिवशी मला आवडतील त्या भाज्या करते.
तर आज बाबा गेलेले चवळी घेऊन, आमच्या मळ्यातील
चवळी निघते ती घेऊन मार्केटला येताना या भाज्या आणलेल्या पाहू शकता तुम्ही. मेथीच्या थंडीमध्ये मेथी एवढी स्वस्त होईल असं मी कधी मला वाटलंच नव्हतं. पाहू शकता तुम्ही या दोन जुड्या 10 रुपयाला आणि या कोथिंबीरच्या जुड्या पण 10 रुपयाला. आणि ही माझी फेवरेट भाजी ती म्हणजे छोटी मेथी. पाहू शकता तुम्ही या भाजीची रेसिपी मी याआधी या चॅनलवर शेअर केलेली आहे. आणि ही आणलेत वांगी आणि ही मुलांना संत्री आणलेत. तर अशा प्रकारे एक दिवस आड आमची चवळी मार्केटला न्यायला लागते, म्हणून जास्त काही भाजीपाला आणला नव्हता. जसं लागेल तसं आणत असतात एक दिवस आड.
चला तर मग मी व्लॉग इथेच एंड करते. बाय.